नमस्कार. अपर्णा रंजना नाईक यांच्या gray mystery ह्या चॅनेलवर मी आरती गुप्ते तुमचं खूप खूप स्वागत करते. आज त्यांच्या रहस्यकथा रंजुषा ह्या पुस्तकातली एक कथा मी तुमच्या समोर सादर करणार आहे. कथेचं शीर्षक आहे मिलन. ऐकण्यापूर्वी एक छोटीशी सूचना. जर आजचा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबच्याच कॉमेंट सेक्शनमध्ये कॉमेंट्स करायला विसरू नका. तर ऐकूया मिलन. राघव स्वामी एक पुरातत्वशास्त्रज्ञ होता. जुन्या मंदिरांची, जुन्या वास्तूंच्या अवशेषाची त्याची आवड शेवटी त्याला त्याच विभागात घेऊन गेली. सायन्सची पदवी घेऊन तो पुरातन वास्तू संशोधनाच्या अभ्यासाच्या मागे लागला आणि त्यात प्रावीण्य मिळवून सरकारी नोकरीस लागला. त्याचे वडील अनंत आणि आई रेणुका उडपी येथे वास्तव्यास होते. आई सुशिक्षित आर्किटेक्ट, तिला पण पुरातन वास्तूबद्दल विलक्षण आकर्षण, त्यामुळे ती राघवला खूपदा आपल्या बरोबर घेऊन जाई. ती ज्या वास्तूचे डिझाईन करत असे त्यात हमखास अगदी जुन्या मंदिरांचं, किल्ल्याचं असं काहीतरी डिझाईन असेच असे. खूप प्रसिद्ध होती ती. त्याचाच परिणाम राघववर झाला होता आणि तो त्याच डिपार्टमेंटमध्ये रुजू झाला. जानकी अय्यर ही त्यांच्या शेजाऱ्यांची मुलगी. लहानपणी राघव बरोबर वाढलेली. दोघांचं एकमेकांच्या घरी खूप येणं जाणं. सहवासाने जानकी राघवच्या प्रेमात पडलेली. दोन्ही घरात दोघांचं लग्न व्हावं असं मनापासून वाटत असे. पण अलीकडे हे तरुण जोडप्यांचे नेहमीच होणारे घटस्फोट, ही अशी लिव्हिंगची ही राघवच्या दृष्टीने असलेली अगदी विचित्र पद्धत, हे सगळं बघून त्याचा प्रेम वगैरे गोष्टींवरचा विश्वासच उडालेला असतो. त्यामुळे तो अजूनही होकार देत नसतो. आता दक्षिणेकडील सगळी कामं संपल्याने तो rajasthan इथे नोकरीस रुजू झाला. कच्छच्या रणातला सरकारी बंगला वस्तीपासून लांबच होता. लांबच लांब पसरलेलं वाळवंट, रात्री चमचमणारी वाळू, पौर्णिमेच्या रात्रीचा चंद्रप्रकाश, त्याला इथे कधीच कंटाळा येत नसे. कच्छच्या रणात जानेवारीमध्ये ranotsav असतो. देश विदेशचे लोक भारतीय संस्कृती बघायला येतात. रंगीबेरंगी कपडे घातलेले राजस्थानी लोक आपली लोककला आणि खाद्य संपदा दाखवतात. निरनिराळे दागिने, कपडे, उंटावरची सफर आणि बरोबरीने चंद्रप्रकाशात चमकणारी वाळू. राघवनी हे सर्व अगदी आपल्या आई वडिलांना बोलावून घेऊन अनुभवलं आणि आता तो आपल्या कामावर रुजू झाला.
सरकारी बंगला गावापासून लांबच. त्यांनी आजूबाजूची जुनी देवळं आणि बाकी वास्तूंचा अभ्यास करणं हे सगळं चालू केलं. rajasthan मध्ये वाळवंटात छोटी छोटी झुडपं असतात. राघवला दूरवर तशी झुडपं दिसत असत. एकदा अशाच चांदण्या रात्री तो बाहेर बसलेला असताना लांबवर एक मानवी आकृती झुडपाच्या रोखाने त्याला येताना दिसली. जशी जशी ती जवळ येत चालली तसा तो एकदम चक्रावलाच. तो असतो एक रुबाबदार सुटाबुटातला तरुण, उंचापुरा, सावळा, स्मार्ट. चालत चालत झुडपापाशी येतो. हातात येशूचा क्रॉस असतो. थोडा वेळ थांबतो आणि निघून जातो. त्यावेळेस घड्याळात आठ वाजलेले असतात. त्याच्या ते लक्षात येतं राघवच्या, कारण त्याच्या भिंतीवरच्या घड्याळात आठचे ठोके पडतात. तो असाच विचार करत अर्धा तास बसतो. इतक्यात तिकडून अजून एक मानवी आकृती दिसते. ती एक गोरीपान एकोणीस वीस वर्षाची सुंदर तरुणी आणि मोगऱ्याचा गजरा आणि हातामध्ये गणपतीची मूर्ती. ती तिथे झुडपापाशी येते, थोडा वेळ थांबते आणि निघून जाते. राघवला आश्चर्यच वाटतं, ह्या वेळी कोण असेल? तो उठतो आणि जेवण करायला आत येतो. घड्याळात साडेआठ वाजलेले असतात. असेल कोणीतरी असं मनाशी म्हणून जेवून झोपतो. मग दुसरा दिवस त्याचं काम, फाईल तयार करणं वगैरे मध्ये सगळा निघून जातो. एक नोकर असतो, तो स्वयंपाक, झाडलोट असं सगळं करून सातच्या सुमारास परत जात असतो. आणि सवयीप्रमाणे राघव वरांड्यात बसून पुस्तक वाचणं. आता राघव असाच बसलेला असताना पुन्हा एकदा कालचाच तरुण त्याला येताना दिसतो. अरेच्चा, हा आज पण आलाय. राघव बघायलाच लागतो. तो तरुण कालच्या प्रमाणे झुडपाजवळ थोडा वेळ थांबतो, झुडपाला फेरी मारतो आणि निघून जातो. ए हाय, हॅलो, कोण आहात तुम्ही? राघव हाका मारत सुटतो, पण त्याचं लक्षच नसतं. तो तसाच निघून जातो. मग साधारण अर्धा तास होतो. राघव बघतो तर काय, पुन्हा ती कालचीच मुलगी गणपतीची मूर्ती हातात घेऊन येते आणि थांबून निघून जाते. राघव आज पण विचारात पडतो. मग तो नोकराला विचारतो, इथे कोणी महाराष्ट्रातलं राहतं का? नोकर म्हणतो, नाही साहेब, इथे लांबवर कोणीच राहत नाही. राघव म्हणतो, आता उद्या बघू काय ते. दुसऱ्या दिवशी पण तेच दृश्य. वेळ आठ आणि साडेआठ. राघव हाका मारून जवळ जायच्या आत ते दोघे जण नाहीसेच होत. मग राघव ठरवतो की आता दिवसा उजेडी मी जाऊन बघावं.
त्याप्रमाणे तो झुडपाजवळ जातो, इकडे तिकडे बघतो आणि त्याला नवलच वाटतं की वाळूवर पावलांच्या खुणा वगैरे काहीच नसतात तिथे. असं कसं काय, तो मनात म्हणतो. अजून इकडे तिकडे शोधल्यावर त्याला दोन विलक्षण गोष्टी मिळतात. तो तरुण ज्या वाटेवरून येत असे तिथे एक अतिशय जुनं जेंट्स घड्याळ, त्यात आठची वेळ, आणि ती तरुणी जिथून येई तिथे एक लेडीज घड्याळ, वेळ साडेआठची. राघव आता मात्र जरा विचारात पडतो. पण त्याची नोकरीच अशी की विलक्षण अनुभव व वास्तू वगैरे असं सगळं बघायला मिळत असे. आज राघव गावात जाऊन चौकशी करायचं ठरवतो. गाव तसं सात आठ किलोमीटर लांबच असतं. गावात चौकशी करतो पण कोणाला काहीच माहीत नसतं. मग नंतर एक जण सांगतो की तिथे एक नव्वद वर्षाचे आजोबा राहतात, त्यांना विचारा. मग राघव मोठ्या प्रयासाने त्या आजोबांना शोधून काढतो. आजोबा, मी राघव, मी सरकारी नोकरीत आहे, इथल्या जुन्या वास्तूंचा अभ्यास करतोय. तुम्ही मला काही माहिती देऊ शकाल का? कसली माहिती? नव्वदीचे आजोबा विचारतात. तुम्हाला इथे येऊन किती वर्ष झाली कळेल का मला? अरे बाबा, काय सांगू, असतील साठ सत्तर वर्ष. माझं गाव इथून सात आठ किलोमीटरवर होतं. भूकंप झाला. भूकंप? हो ना. भूकंप झाल्यावर मी कसा वाचलो ते मला माहीत नाही. माझं सर्वस्व गेलं हो. माझी आई, वडील, बहीण, भाऊ, एकूण एक माणसं गेली. मी तेव्हा असेन वीस बावीस वर्षाचा. मग मी इथे आलो, स्थायिक झालो, छोटंसं हॉटेल टाकलं, लग्न केलं, दोन मुलं झाली. बायको पण वयोमानाने गेली. मुलं शहरात निघून गेली, परत आलीच नाही. असं म्हणून आजोबा जरा रडू लागतात. शांत व्हा आजोबा, मला एक माहिती द्याल? अरे विचार ना. तुम्हाला अशी गावातली कुठली गोष्ट आठवते का की जिचा गावात काही बोलबाला झाला होता? आजोबा विचारात पडतात.
बराच वेळ विचार केल्यावर ते म्हणतात, हो, एक गोष्ट आहे, मी तिचा साक्षीदार आहे. माझा एक ख्रिस्ती मित्र डॅनी एका उमा नावाच्या ब्राह्मण मुलीच्या प्रेमात पडला. उमा गोरीपान, सुंदर, कर्मठ, ब्राह्मण कुटुंबातील. डॅनीला छान नोकरी होती. दोघं आकंठ प्रेमात बुडालेले. त्यांनी लग्नाचा विषय काढताच दोन्ही घरात प्रचंड विरोध झाला. त्यावेळेस हे आंतरजातीय विवाह म्हणजे अगदी अशक्य गोष्ट होती. दोन्ही घरातल्या लोकांनी खूप समजवायचा प्रयत्न केला, पण हे दोघे इतके हट्टी की त्यांनी शेवटी पळून जाऊन लग्न करायचं ठरवलं. दोघांचं ठरलं. डॅनी आठ वाजता येणार होता आणि उमा साडेआठ वाजता. मीच त्यांना मदत करणार होतो. डॅनी त्याप्रमाणे तिथे पोचला. उमा घरातून निघाली. जवळजवळ पोचलीच होती, पण अचानक जमिनीतून मोठमोठाले आवाज येऊ लागले. धरणीने उग्र रूप धारण केलं. धरणी कंप होऊ लागला आणि काही कळायच्या आत गावच्या गाव गडप झाली. सगळीकडे हाहाकार माजला. कुटुंबाच्या कुटुंब घरादारासकट नष्ट झाली हो. माझा मित्र गेला हो, त्यांचं लग्न झालंच नाही, असं म्हणून आजोबा रडू लागले. राघवनी त्यांना कसं बसं शांत केलं, पण त्याला आता थोडे संदर्भ लागू लागले होते. त्यांनी त्याच्या मागेच लागायचं ठरलं. ती दोन घड्याळं शहरात जाऊन मोठ्या मुश्किलीने चालू केली. दुसऱ्या दिवशी तो नोकराला घेऊन त्या झुडपाजवळ गेला आणि त्याला तिथे खणायला सांगितलं. वाळूत खूप खोदल्यावर त्याला एक येशूचा क्रॉस सापडला. त्यांनी विचार केला, जिथे लेडीज घड्याळ सापडलं होतं तिथे खोदावं. तसं केल्यावर तिथे त्यांनी विचार केल्याप्रमाणे गणपतीची मूर्ती सापडली. आता काय करावं बरं? आज रात्री बघूया ते दोघं दिसतात का? राघवनी वाट पाहिली, पण कोणीच आलं नाही. राघवला आता आपण पुढे काय करायचं ते ठरवायचं होतं. सकाळी तो तिथे गेला तर दोन्हीकडे नुसत्या पावलांच्या खुणा होत्या. रात्री त्याला कोणी दिसलंच नव्हतं. म्हणजेच राघव आता योग्य मार्गावर होता. त्यांनी सरकारी परवानगीने तिथे येशूच्या क्रॉसचा चौथरा बांधला आणि शेजारी मिळालेल्या गणपतीच्या मूर्तीची विधिवत स्थापना केली आणि आजोबांना घेऊन आला. गावकरी जमले. आजोबा तिथे बसून वाकून नमस्कार करत बसले. ते पुन्हा उठलेच नाहीत. मित्राला भेटायला निघून गेले होते.
राघव हळहळला, पण समाधानी होता की आजोबांना कळलं असावं की डॅनी आणि उमाचं मिलन होऊन त्यांचं वास्तव्य कायमचं तिथे राहून प्रेम आणि त्यागाचं उदाहरण ठरणार होतं. राघवनी घरी येऊन पाहिलं, दोन्ही घड्याळं साडेआठची वेळ दाखवत होती आता, पण पूर्णपणे निकामी झाली होती. आणि प्रेम, लग्न वगैरेवर विश्वास नसलेला राघव आता मात्र जानकी बरोबर लग्नाला तयार झाला होता. धन्यवाद. चॅनेलला नवीन असल्यास जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कॉमेंट सेक्शनमध्ये लिहा.